आणि शाळेची धर्मशाळा झालेली आहे आणि देशाच्या लोकशाहीची मोठी वाट लागलेली. आणि अशा वेळेस मला बाबासाहेबांची एक कविता आठवते. कवितेचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 2023. जेथे जेथे चोचीत पाणी घ्यायला मज्जाव होता, जेथे चोचीत पाणी घ्यायला मज्जाव होता, त्या उकिरड्यावर आता मोर पिसारा फुलवतात. त्या उकिरड्यावर आता मोर पिसारा फुलवतात. तुला पाहताच जळफळाट होणाऱ्यांनाही प्रेमानं कवटाळलंस. तुला पाहताच जळफळाट होणाऱ्यांनाही प्रेमाने कवटाळलंस. मात्र आईच्या पोटात बाळाने बाहेर येण्यासाठी लाथा माराव्यात एवढीही जीवितता नसलेले अजूनही भाळावर भविष्य शोधतात. एवढीही जीवितता नसणारे आजही भाळावर भविष्य शोधतात. ते तुझ्याकडे पाहत सुद्धा नाही, ते तुझ्याकडे पाहत सुद्धा नाहीत. माझ्यासारखा म्हटला असता डबक्यात पोहणाऱ्या किड्यांना उगाच महत्व देतोस. माझ्यासारखा म्हटला असता डबक्यात पोहणाऱ्या किड्यांना उगाच महत्व देतोस. ते बाहेर येतील का? पण तू तर दयावान, पण तू तर दयावान. तुला दानवातही मानव दिसतात, तुला दानवातही मानव दिसतात. पुणे करारानंतर सनातनी म्हस यावी म्हणून, पुणे करारानंतर सनातनी म्हस यावी म्हणून आमच्या राजकीय इब्रतीचं मळ सरणावर जाळलं. भूतदयावादी महात्म्यालाही तू, भूतदयावादी महात्म्यालाही तू जमिनीची पातळी न उंचवणारी, केवळ धूळ झाडणारी धावती पिशाच्च म्हणालास आणि त्याच्या मृत्यूने व्यथितही झालास, आणि त्याच्या मृत्यूने व्यथितही झालास. केवढं महाकारुणिक हृदय तुझं, केवढं महाकारुणिक हृदय तुझं. प्रबुद्ध मानव घडवण्याचं तुझं कार्य चालूच राहणार आहे जग राहती चालेपर्यंत. कुत्र्याची शेपटी नळीत घालून सरळ करण्याची कसरत उगच कशाला करू मी? आता असल्या वांज प्रयत्नांचे मुके घेत नाही मी, आता असल्या वांज प्रयत्नांचे मुके घेत नाही मी. मनुवादाच्या गटारातून वाहणाऱ्यांकडे पाठ फिरवले आहे मी. त्यांना गंगेच्या पाण्यात धुवून काढील एवढा पवित्र नाही मी. ते तर महात्म्याचाही खून करणारे, ते तर महात्म्याचाही खून करणारे, त्यांची काळी तोंड भूतासारखी नाचतायत. ते तर महात्म्याचाही खून करणारे, त्यांची काळी तोंड भूतासारखी नाचतायत. म्हणून मी भिणार नाही, म्हणून मी भिणार नाही. बांडगुळासारखं मरण्यासाठी जन्मलो नाही मी. तुझ्या ऊर्जेने तुझ्या परिघा जवळ येणारी सारी जळमट जळून जात आहेत. विद्रूप माणसाचा चेहरा सुंदर होत आहे. विद्रूप माणसाचा चेहरा सुंदर होत आहे. जय भीम.